नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यात आज मोठा राडा पाहायला मिळाला. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या नेतृत्वात ठाकरेंचे नेते आणि पदाधिकारी ठाण्यात आनंद आश्रम येथे आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी गेले. यावेळी आनंद आश्रमासमोर दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये अभूतपूर्व गोंधळ बघायला मिळाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या नेत्याची आज ठाण्यात सभा आयोजित करण्यात आली होती. खासदार संजय राऊत, खासदार अरविंद सावंत, माजी खासदार विनायक राऊत, माजी खासदार राजन विचारे यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते ठाण्यात दाखल झाले होते. दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाबाहेर संजय राऊत कार्यकर्त्यांसह दाखल झाले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शेकडो कार्यकर्त्यांनी देखील आनंद आश्रमाबाहेर गर्दी केली. यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी केली. शिंदेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी करत संजय राऊतांना विरोध केला. ठाण्यात प्रचंड राजकीय वातावरण तापलंय. ठाकरे गटांच्या नेत्यांकडून महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात झाली. या दौऱ्याची सुरुवात ठाण्यापासून करण्यात आली. संजय राऊत यांच्या नेतृत्वात ठाकरे गटांच्या नेत्यांची आज ठाण्यात सभा पार पडली. त्याआधी ठाकरे गटांचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी ठाण्यात दाखल होताच आनंद दिघे यांना अभिवादन केलं. संजय राऊत आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी आनंद आश्रम परिसरात पोहोचले तेव्हा दोन्ही गट आमने सामने आले. दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांसमोर अक्षरशः धावून गेले. तर दुसरीकडे शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांनी आनंद आश्रम परिसरात दुग्धाभिषेक करत त्या परिसराचं शुद्धीकरण केलंय. आगामी महापालिका निवडणुकींच्या तोंडावर लोकांमध्ये सहानुभूती मिळावी यासाठी ठाकरे गटाकडून असे प्रयत्न केले जात असल्याची टीका शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
दुग्धाभिषेक करताना पाहायला मिळतोय. जब तक सूरज चांद रहेगा दिघे साहेब का नाम रहेगा, अशा प्रकारच्या घोषणा ज्या आहेत ते कार्यकर्ते पदाधिकारी देताना पाहायला मिळतात. सध्या मोठ्या प्रमाणात जे आहे कार्यकर्ते आक्रमक पवित्रे पाहायला मिळत होते. संजय राऊत यांची गाडी जी आहे ती अडवण्याचा देखील प्रयत्न जो आहे शिंदेच्या सेनेच्या कार्यकर्त्यांनी केलेला. हॅलो कुणाल, माईक घे ना कुणाल.
आज तुम्ही बघत असाल, शिवसैनिक असतील, महिला आघाडी असतील, आमच्या मीनाक्षी शिंदे असतील, सुधीर कोकाटे आहेत, ते सर्वांची सर्वांना सर्व आमच्या आमचे दिघे साहेब आमचे गुरु आहेत. गेले अनेक वर्ष आम्ही दिघे साहेबांची इने इनामे इथे आपल्याला सेवा करतोय. कुठच्याही परिस्थितीत आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करतोय, लोकांची समाजसेवा करतोय. सकाळी उठून लोकांवरती टीका करणं, शिंदे साहेबांवरती टीका करणं, लोकांवरती टीका करणं हे आमचं काम नाही. लोकांची सेवा करणं हे आमचं काम आहे. आणि अशा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी अहो आता शिवसेनेची सेवा केली, लोकांची सेवा केली, या ठाण्याची जनता गोरगरीब जनतेची सेवा केली आणि त्यांना उठून सकाळचे संजय राऊत इथे येतात आणि हार घालतायत, ते आम्हाला पटलं नाही. गेले पंचवीस वर्ष कधी ते स्वतः दिघे साहेबांच्या समाधी स्थळावरती असो, दिघे साहेबांच्या ऑफिसला असो, कधीही ते आले नाही.
सर, अभिषेक करावा लागला या ठिकाणी. अभिषेक.
स्पर्शाने अभिषेक करावा लागला.
ज्यांचे हात लागले ते हात कसे होते? अपवित्र हात होते. आणि अशा अपवित्र हाताला हाताच्या ह्याच्यासाठी आम्हाला दुधाभिषेक करावाच लागला ना.
ठाणे महापालिकेने कचरा संकलन आणि वाहतुकीसाठी तब्बल सत्तावीसशे कोटी रुपयांचं टेंडर दहा वर्षांसाठी काढलंय. याबाबत ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत महापालिकेने मंजूर आकृतीबद्ध आस्थापनेचा घनकचरा निर्मूलन व्यवस्थापनासाठी रिक्त असलेल्या पदांवर टेक्निकल नॉलेज असलेले अधिकारी घेतले पाहिजे. तसेच भविष्यात ठाणे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढणार असल्यानं घनकचऱ्यामध्ये देखील वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने वाढ होणार आहे. त्यामुळे सत्तावीसशे कोटींची ही रक्कम कोणत्या आधारे काढली? तसेच या निवेदनावरती सल्लागार म्हणून नेमणूक केलेल्या व्यक्तीचे सुमित फॅसिलिटीज आणि जेव्ही एन्व्हायरो या दोन्ही कंपन्यांशी आर्थिक हितसंबंध आहेत. या दोन्ही कंपन्यांना जेव्हीमध्ये बसाव्यात, त्यानुसार सल्लागार यांनी निविदेच्या अटी शर्ती ठेवलेल्या आहेत. कचरा निर्मूलनासह कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्यापासून खतनिर्मिती करणाऱ्या Thane clean environment private limited कंपनीचे पंचवीस कोटींची थकबाकी ठाणे महानगरपालिका अद्याप देऊ शकलेली नाहीये. यासह अनेक त्रुटी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना निदर्शनास आणून दिल्या आहेत. म्हणूनच महापालिका डबघाईला आल्यामुळे ही निविदा रद्द करून वार्षिक तत्वावर निविदा काढण्यात यावी. तसं न झाल्यास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महापालिकेसमोर तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी दिला आहे.
ठाणे महानगरपालिकेने घनकचऱ्याची सत्तावीसशे कोटी रुपयाची निविदा दहा वर्षासाठी काढलेली आहे. कचरा उचलणे आणि वाहतूक करणे, परंतु ठाणे महानगरपालिकेकडे पैसे नाहीत. ठाणे महानगरपालिका डबघाईला आलेली आहे. अशा वेळी त्यांना याची तरतूद करणं शक्य होणार नाही. यासह अनेक बाबी, जसं की मज-, मंजूर आकृती बंद आहे, त्याच्यामध्ये घनकचरा विभागाची काही पदं रिक्त आहेत. एम एम सी ॲक्ट आहे, त्या एम एम सी ॲक्टप्रमाणे ही कामं होत नाही आहेत. तुम्ही बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेत एक ठेकेदार आहे, त्याला म्हणजे, अ, कचऱ्यापासून खत निर्मिती प्रकल्प त्यांचे पंचवीस कोटी रुपये महानगरपालिका देऊ शकलेली नाहीये. त्यामुळे ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. पुढच्या याच्यामध्ये लोकसंख्या ज्या प्रमाणामध्ये वाढेल त्याप्रमाणे घनकचरा वाढेल, त्याच्यानुसार तो मेट्रिक टन कचरा वाढेल आणि त्याच्यामध्ये तरतूद ती या करायला लागतील. त्यामुळे आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की ज्या एम एम सी ॲक्टप्रमाणे एखाद्या प्रकल्पासाठी जी दहा वर्षाची निविदा असू शकते, पण दैनंदिन जी कामं आहेत त्याच्यासाठी या वार्षिक निविदा काढल्या गेल्या पाहिजेत. म्हणून आम्ही त्यांच्या ही बाब सन्माननीय अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण यांनी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे आणि या पत्राद्वारे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की याच्या वार्षिक निविदा या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत, कारण अद्यापपर्यंत कुठल्याही महानगरपालिकेने पाच वर्ष दहा वर्ष अशा दराच्या किंवा अशा मोठ्या कालावधीच्या निविदा काढलेल्या नाहीयेत. चुकीची जी निविदा प्रक्रिया राबवली ती त्या ठिकाणी राबवली जाते, त्या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे. जी सल्लागार कंपनी त्या ठिकाणी नेमलेली आहे त्या सल्लागार कंपनीचे ज्या दोन कंपन्या या टेंडरसाठी उतरलेल्या आहेत आणि जशा प्रकारे या सल्लागार कंपनीने त्यांच्या अटी शर्ती बनवलेल्या आहेत की दुसरी कुठली कंपनी त्याच्यामध्ये ती इलिजिबल नाही राहिली पाहिजे, या ज्या बनवलेल्या अटी शर्ती असतील बा, बा, बाकीच्या कंपन्यांना त्या ठिकाणी बाजूला ठेवणं आणि एवढ्या मोठ्या रकमेची त्या ठिकाणी सत्तावीसशे कोटी रुपयाची त्यांनी तरतूद करणं, जी पारदर्शक निविदा प्रक्रिया नसल्यामुळे या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे आणि वार्षिक निविदा या त्या ठिकाणी ती काढली गेली पाहिजे. कुठल्याही प्रकारची जर तुमच्याकडे दोन हजार सातशे कोटी रुपयाची तरतूद नाही, तुमच्याकडे पैसे नाहीत, तर मग कुठल्या जीवावरती तुम्ही एवढी मोठी निविदा त्या ठिकाणी दहा वर्षासाठी काढताय?
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महापालिकेने नवीन प्रारूप विकास आराखडा तयार केलाय. हा विकास आराखडा विशिष्ट हेतू समोर ठेवून करण्यात आला असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा कोकण प्रभारी आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो कळवेकर एकवटले. या विकास आराखड्याला विरोध करण्यासाठी कळवा नाका येथे नागरिकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. ठामपणे नवीन विकास आराखडा तयार केलाय. या आराखड्यानुसार संपूर्ण कळवा खारीगाव उद्ध्वस्त होणार आहे. आराखडे मंजूर असलेल्या सोसायट्यांमधून अवाढव्य रस्ते तयार करून साडेतीनशे ते चारशे इमारतींवर वरवंटा फिरवणार आहे. त्यामुळे पंचेचाळीस हजार रहिवाशी बेघर होणार आहेत. त्याविरोधात जनआंदोलन उभारण्यात येणार असून त्या अनुषंगाने कळवेकरांनी कळवा नाका येथे एकत्र येत नव्या विकास आराखड्याविरोधात रणशिंग फुंकलंय. यावेळी प्रारूप विकास आराखड्यात कळवा आणि खारीगाव भागातील तब्बल चारशेच्या आसपास इमारती बाधित होणार आहे. गावठाण भागही उद्ध्वस्त होणार आहे. कळवा खडी पुलापुढील भागात असलेल्या तीन इमारती या पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन येथील रहिवाशी बेघर होणार आहे. साधारणपणे पंचेचाळीस हजारांच्या आसपास कुटुंब थेट रस्त्यावर येणार आहेत. येथील मंदिरे, मैदान बाधित होत असल्याचंही डॉक्टर आव्हाड यांनी सांगितलंय. कळवा खारीगाव येथील रहिवाशांना मारून असा विकास होणार असेल तर त्याला आमचा विरोध आहे. त्यामुळे अशा विकास प्रस्तावाच्या विरोधात आता सर्व पक्षीय एकत्र येऊन आंदोलन उभं केलं जाईल असा इशाराही त्यांनी दिला आहे.
डीपी रोड बनवणारा माणूस हा डोळस असावा लागतो. ज्यांनी कोणी डीपी प्लॅन केला तो आंधळा आहे. म्हणजे खारेगावचं जरीमरी मंदिर किती जुनं असेल मला माहित नाही. मैदानातलं डीपी रोड, कोऑपरेटिव्ह सोसायटी मान्यता प्राप्त कोऑपरेटिव्ह सोसायटी वरनं डीपी रोड. लोकांनी आयुष्यभराची पुंजी घरात लावली आहे, ती काय रस्त्यावर फेकण्यासाठी? त्यांनी राहायचं कुठे? उत्सव याचं उत्तर द्या. हा डीपी प्लॅन हा कोणासाठी बनवला हेच कळत नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करून झालेला विकास आम्हाला मान्य नाही. या डीपी प्लॅनला आम्ही टोकाचा विरोध करू.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. रक्षा खडसे यांच्या मुलीचा विनयभंग झालेला आहे, काय सांगाल या संदर्भात? सरकार कुठे तर कमी पडतंय का अशा प्रकारच्या घटना?
सरकारच कमी पडतं. रक्षा खडसे या केंद्रीय मंत्री आहेत, केंद्रीय मंत्र्याच्या पोरीवरती जर असा हे होणार असेल तर बाकीच्या पोरींबद्दल काय बोलणार तुम्ही?
साहेब, हा करुणा मुंडे उपोषणाला बसणार आहेत, धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी काय सांगाल?
या प्रश्न तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यामध्ये मला काय बोलायचं नाहीये. फक्त डोमेस्टिक व्हायलन्स या विषयावरती मात्र गंभीर आहे.
साहेब, हा डीपी प्लॅन फक्त बिल्डर लोकांसाठी केलाय का?
माझा ऑलरेडी मागच्या अधिवेशनात मी आज मुद्दा उपस्थित केलेला होता. जोपर्यंत सामान्य नागरिकापर्यंत हा मुद्दा पोहोचलेला नव्हता.
एक मिनिट.
एक मिनिट. मला मुख्यमंत्र्यांनी on the floor of the house आश्वासन दिलंय की याची संपूर्ण चौकशी करून आपल्याला पुढच्या अधिवेशनात उत्तर देईल.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर ठाण्यातील सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांनी आंदोलन केलं. हातात फलक घेऊन मोठ्या संख्येने कामगार एकत्र आले होते. सुपरमॅक्स कंपनीतील कामगार आणि त्यांचे कुटुंबीय विविध समस्यांबाबत एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर मोर्चा नेत त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. या ठिय्या आंदोलनानंतर या परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. ठाण्यातील तीनहात नाक्या शेजारील सुपरमॅक्स ही मोठी कंपनी होती. यात काम करणाऱ्या कामगारांना त्यांचे पगार मागील तीन वर्षांपासून देण्यात आलेले नाही. ही कंपनी तीन वर्षांपूर्वी बंद पडली. तेव्हापासून मालकाने या कंपनीतील कर्मचाऱ्यांना त्यांची कोणतीही देणी दिलेली नाही. मागील काही महिन्यांपासून आपल्या समस्यांसाठी देणी मिळण्यासाठी कर्मचारी आंदोलन करतायत, मात्र अद्यापही कोणताही निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे रविवारी सुपरमॅक्स कंपनीतील कामगारांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरावर मोर्चा काढला. या यावेळी घटनास्थळी खासदार नरेश म्हस्के यांनी हजेरी लावत आंदोलकांशी चर्चा केली. यावेळी त्यांनी हा विषय कोर्टात असल्याचं सांगत ते आंदोलनकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असल्याचं कळलं. यामुळे येणाऱ्या काळात आता त्यांचा प्रश्न सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरलंय.
सहकुटुंब याच्यासाठी आता आम्ही सगळं करून, म्हणजे साहेबांची भेट घेतल्यानंतर लिगली जे आम्हाला प्रोसेस करायला सांगितली होती ती सगळी प्रोसेस दोन महिने आम्ही करतोय. त्याच्यामध्ये काय एनसीएलटी मध्ये जी कंपनी गेली त्याच्या आरपी बरोबर मीटिंग लावण्यासाठी आमचे जे प्रयत्न आमचे सुरू आहेत त्यातून काहीच मार्ग निघत नाही. आता शेवटचा पर्याय म्हणून आम्ही सगळ्या घरातल्या लोकांना बोलवून जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही आज हलणार नाही. शिंदे साहेबांनी आम्हाला काहीतरी लेखी द्यावं किंवा नुसती आश्वासन, लोक आमच्यावर विश्वास ठेवत नाहीयेत. त्यांच्याबरोबर बोलताना आमच्या पाच महिला पण आज असणार आहेत, कारण कामगारांचं असं म्हणणं आहे हे जे पुढे जाणारे लोक आहेत ते काय आतमध्ये आश्वास देऊन परत येतात. तर आम्हाला आता आम्ही पण कंटाळलो, आम्ही आता डेडलाईन द्यायचं ठरवलेलं आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या सुपरमॅक्स कामगारांचा कुठल्याही परिस्थितीत निकाल लावावा हेच आमचं मागणं आहे. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आता आज आश्वास जे काही गोष्टी होतील ते आज साहेबांनी भेटल्याशिवाय आम्ही इथनं निघणार नाहीये.
कोणकोणते विषय प्रलंबित आहेत? मागेही दोन वेळा भेटी घेतली.
प्रलंबित असे आहेत की कंपनी या मल्होत्रा फॅमिली या लगी आणि युनियननी धरून षडयंत्र करून कंपनीला एका वेंडरला पकडून एनसीटी एनसीटी मध्ये कंपनी घालवली, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेल्यावर कुठलाही डिसिजन घेता येत नाही. पण आपले साहेब शिंदे साहेबांनी याच्यातनं आउट ऑफ कोर्ट मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही दोन महिने एक प्रयत्न करत होतो, एनसीटीच्या आरपी बरोबर मिटिंग लावा. त्याचे पत्रव्यवहार नऊ जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्ही करतोय.
आज तगत आम्ही तुमचं काम प्रलंबित आहे, तुमचं काम सुरू आहे असे जर आश्वासनं मिळत असेल, कामगार हैराण झालेत, आमचे साठ कामगार मृत्युमुखी पडलेत, तर आम्ही हेच करत बसायचं का? आश्वासन घेऊन लोकांना मेसेज टाकत राहायचे का? मग ते आता आम्ही विकोपाला गेलेलो आहे. आता आमचा एकच पर्याय, जोपर्यंत निर्णय आज मिळत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. चला.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.